लावणी मी सुरू केली त्याच्या मागे रिझन वेगळे होते, ते सगळ्यांना माहितीच आहे. मला काहीतरी सांगायचं असतं प्रत्येक गोष्टीमध्ये आणि कीर्तन एक डायरेक्ट ढोलकी टू मृदंग हा वेगळा मोठा प्रवास आहे माझ्यासाठी.
नमस्कार, मी कस्तुरी सिनेचित्रामध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. खरं तर कांची हे नाव खूप चर्चेत आहे, कारण का तिचे अनेक आपण व्हिडिओज, रील्स बघत आलोय आणि जेव्हा कांचीला हे कॅरेक्टर करायचं ठरलं किंवा आता कांची ह्या कॅरेक्टरमध्ये येणार आहे, खरं तर indrayani हे कॅरेक्टर खूप वेगळं आहे, प्रेक्षकांना खूप जास्त आवडलेलं आहे. जसे मी म्हणाली कांची की तुझ्या अनेक मी व्हिडिओज आणि रील्स बघितले आहे. जेव्हा आपण एक वेगळं काम करत असतो आणि अचानक असं कॅरेक्टर आपल्याकडे येतं, एक अभिनेत्री म्हणून आणि स्वतः कांची म्हणून, तेव्हा काय वाटलं होतं तुला?
खरं तर वेगळं मी दडपण अजिबातच घेतलं नव्हतं, कारण सुरू झाली सिरियल छोटी indrayaniला पहिल्यांदा पाहिल्यापासूनच माझी पो-, प्रोसेस नकळत सुरू झालेली की मी, अ, indrayani मोठी जर झाली तर आपल्याला याचं ऑडिशन एकदा तरी एक चान्स तरी मिळावा. त्यामुळे अभ्यास तर तेव्हापासूनच indrayaniचा सुरू होता. मी बघताना त्याच ह्यानी बघत होते की आपल्यालाही करायचं आहे आणि मी ठरवलेलं की मीच आहे, हे मी, मी स्वतः माझं माझं ठरवलेलं. आणि खरं तर हे पात्र माझा प्रवास लावणीचा, ढोलकीचा आणि लावणी मी सुरू केली त्याच्या मागे रिझन वेगळे होते, ते सगळ्यांना माहितीच आहे. मला काहीतरी सांगायचं असतं प्रत्येक गोष्टीमध्ये आणि कीर्तन एक डायरेक्ट ढोलकी टू मृदंग हा वेगळा वे-, मोठा प्रवास आहे माझ्यासाठी. आणि ह्या मृदंगाच्या थापेनी पण माझ्या आतमध्ये काहीतरी होतं आणि तेव्हा मला रिअलाईज झालं की नाही, इथून हेही माझ्यामध्ये कुठेतरी आहे आणि मी हे केलं पाहिजे. आणि जेव्हा मी ट्राय केलं तेव्हा विनोद सर समोर होते आणि मी माझा फर्स्ट अटेम्प्ट कीर्तनाचा मी करून दाखवला होता त्यांना आणि ते खूप खुश होते. त्यांनी मला खूप, अ, पॉईंट सांगितले की आपण हे करून बघू, ते करून बघू. हे सगळे इम्प्रोव्हायझेशन करत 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 जाऊन मी तिथपर्यंत पोचले. आणि असं मला वाटतं की जशी माझी लावणीवरती भक्ती आहे, मी काम केले त्याच्यावरती, तसंच मी नव्यानं माझी एक वेगळी ओळख मला indrayani देत आहे आणि माझ्या ॲक्टिंग करिअरला एक वेगळं वळण देत आहे. अ, याच्यासाठी मी खरं तर म्हणेल की विठुराया खरंच पाठीशी उभा आहे. माझा पाठीराखा खऱ्या अर्थानं कांचीचा पाठीराखा म्हणून तो माझ्या पाठीशी उभा आहे. कारण हे खूप नशीब लागतं हे मिळवण्यासाठी, खूप मेहनत आहे, माझीच नाही सगळ्यांचीच. indrayani शोधण्यामागे सगळ्यांची इतकी, अ, मेहनत होती. जेव्हा मला कळलं की किती मुलींनी ऑडिशन्स दिले, सातशे आठशे मुलींनी, आणि त्यातून मला सिलेक्ट करणं म्हणजे हे खूप भाग्य आहे माझं.
सातशे आठशे जवळ.
आणि मी पूर्ण माझा हंड्रेड पर्सेंट मेहनत करेल. जे काही माझ्यात कमी वाटतंय, काही वाटतंय, तुम्ही मला एक आपुलकीच्या नात्यानं मला सांगा की कांची इंदू आमची अशी अशी नाही, आम्हाला अशी अशी अपेक्षित आहे, मी त्याच्यावरही काम करेल आणि तुम्हाला तुमची छोटी इंदू जितकी आपुलकीची आणि आपली वाटली तशीच मी होण्याचा प्रयत्न करेल.
नक्कीच. खरं तर जेव्हा एखादं छोटं कॅरेक्टर असतं, म्हणजे छोटी मुलगी जे कॅरेक्टर करते आणि थोड्या दिवसांनी ती मोठं कोणतरी करणार हे ठरलेलंच असतं.
आपण एखाद्या मालिकेचा प्रोमो बघतो आणि नेहमी वाटतं यार हा काय प्रोमो आहे, खूप छान वाटतं. छोट्यातून जेव्हा मोठं कॅरेक्टर होतं त्या प्रेक्षकांचं लक्ष असतं की आता मोठं कॅरेक्टर कोण करणार, कोण अभिनेता. आणि जेव्हा तो प्रोमो येतो, तो व्हायरल होतो, तो चर्चेत होतो. तू जेव्हा स्वतः पहिल्यांदा प्रोमो बघितला असेल, काय वाटलं होतं तेव्हा?
खरं वाटलं नव्हतं आणि मला खरंच वाटलं होतं की ही मी स्वतःला कांची म्हणून बघितलं नव्हतं. मला मला फील झालं की ही मोठी indrayani आहे. <laughs> आणि ऑफकोर्स आता स्वप्न पूर्ण झालं, रडूच येतं. तर ते मला रडू आलं होतं आणि मी घरात प्रोजेक्टर लावला होता माझ्या फॅमिली आणि माझ्या मला colors marathiने गिफ्ट दिलं होतं. हे माझा प्रोमो माझ्या बड्डेच्या दिवशी त्यांनी रिलीज केला होता. सो माझ्या आयुष्यातला पहिलं लीडचा प्रोमो माझ्या बड्डेच्या दिवशी तो रिलीज झाला होता. त्यामुळे सगळे घरचे होते आणि प्रोजेक्टरवरती स-, सकाळी आम्ही केक कापला, संध्याकाळी I guess, आणि मी घरी गेले रात्री, अ, पुण्याला परत नाशिक टू सेटवरती केक कापला, सरांनी बड्डे वगैरे केला आणि मी मुं-, पुण्याला आले. सगळे फ्रेंड्स आले, प्रोजेक्टर लावलं, सगळे बसले आणि कमीत कमी दहा पंधरा वेळेस तो प्रोमो आम्ही बघितला. आणि प्रत्येक वेळेस माझी आई रडत होती, मी रडत होते. कारण <laughs> ही मृदंग जेव्हा वाजतो, माऊली व-, हे नामस्मरण येतं, काहीतरी होतंय,
जेव्हा ते कानी पडतं ना तेव्हाच एक वाईब येते.
काहीतरी येस काहीतरी घडतंय माझ्यामध्ये वेगळं. हे मला फील होतं की माझ्यात बदल होतात खूप.
या पोस्टरबद्दल काय सांगशील? म्हणजे जेव्हा आपण असं रूप हे कपडे घालतो, हे सगळं जेव्हा हातात येतं, काय एक वेगळी वाईब येते?
मी वाईफ म्हणजे हे मी, मला वाटत नाही की ही अ, मी आहे. कारण हे तुम्हाला दिसलं, मी त्यांना आधीही सांगितलं की हे डोळ्यात पाणी आहे, खरं पाणी आहे. कारण अ, जेव्हा मी पहिल्यांदा वीणा हातात घेतली होती तेव्हा माझ्या मनात खूप असं असं भरून येतं ना की असं शहारे येतात, ते शहारे आले होते आणि डोळ्यात पाणी आलं होतं. आणि ते मी फक्त एक आलाप घेतला आणि डोळ्यात पाणी आलं होतं आणि तो क्लिक परफेक्टली क्लिक झाला आणि हा तो फोटो आहे.
पण आणि कोइन्सिडेंट पण म्हणजे तू जे आधी काम करतेस त्याच्यातही तू गातेस, तेव्हा तुझा आवाज प्रेक्षकांनी ऐकला आहे आणि ह्या मालिकेत देखील तुला सतत गायचं, अभंग गायचा आहे. सो हे कुठेतरी विठुरायाचीच देण आहे की, अ, कांची जे काम करते त्याच्याच रिलेटेड आपण तिलाही हेच काम देऊया, म्हणजे तिच्यासाठी थोडंसं सोपं होऊन जाईल असं वाटतं तुला. हे विठुरायाचीच देण आहे.
विठुरायांची देण आहेच. त्यांनी मला खरं तर दोन हजार म्हणजे मी बारावी नंतर जेव्हा दोन हजार सतरापासूनच माझी तयारी चालू केली, मला असं वाटतं ह्यांनी की पुढे जाऊन indrayani येणार आहे आणि हे कांचीला साकारायचं, म्हणून मी लोककला केली गणेश चंदन शिवे सरांकडे. त्यानंतर हे भास माझ्यात यायला लागला आणि तोच इतके वर्ष मला यूज टू झाले मी त्या गोष्टीची की आता मला जेव्हा दादा सांगतो की मला हे अपेक्षित आहे, मला कळतं की त्याला नेमकं काय हवं आहे, काय कसं बोलणं हवं आहे, ती कसं बोल, काय सांगेल काय आणि सांगण्याची पद्धत काय असेल. तर ती मला कळण्याची क्षमता विठुरायाने दिली की नेमकं, कारण जिने कधीच कीर्तन केलेलं नाहीये, तिला तो बाज आणणं आणि तिच्यामध्ये तेवढी ताकद आणणं की तिला ते समजेल, हे खरं तर विठुरायाने माझ्याकडून तयारी करून घेतली आहे मला असं वाटतं आणि माझा पाठीराखा आहे तो.
नक्कीच. खरं तर जे प्रेक्षक छोट्या इंदूला प्रेम करत होते, आता तुलाही तेवढंच प्रेम करणार आहे, प्रेम मिळणार आहे. जेव्हा मालिका सुरू झाली ही आणि आता लोकांच्या कॉमेंट्स यायला लागल्यात, खूप काही यायला लागलंय. काय वाटते एक अभिनेत्री म्हणून, यार ह्याच्यासाठीच केला होता सगळा अट्टहास?
हो, याच्यासाठीच केला होता.
<laughs>
<laughs> आणि म्हणजे अ, मला माझ्या डान्समध्ये खूप मी केलेलं आहे. सिंगिंग खूप कमी जणांना माहीत होतं. पण अभिनयाचं कौतुक माझ्या खूप अ, म्हणजे मोस्ट ऑफ the time जास्त मी डान्सिकल करिअर मी करत होते आणि जेव्हापासून मी ॲक्टिंग स्टार्ट केलं तेव्हापासून मला इतकी ती शाबासकीची थाप नव्हती माझ्यावरती आणि ती indrayaniमुळे मला पहिल्यांदा आली आणि माझ्या आयुष्यातला खूप मोठं टर्निंग पॉईंट आहे आणि मला एक वेगळी रिस्पेक्ट, एक अ, स्वतःतला बदल जो एका माणसामध्ये हो झाला पाहिजे तो मला indrayani करून देते. म्हणजे हे आयुष्यभर indrayani राहणार आहे आणि माझ्यात खूप मोठा प्रभाव indrayaniचा असणार आहे पुढच्या आयुष्यातही.
प्रेक्षकांना पण ही indrayani आवडते आणि प्रेक्षकांना खूप अपेक्षा आहेत अजून. आणि जाता जाता कांची, तुझा आवाज तर आम्ही ऐकलाय, पण प्रेक्षकांसाठी दोन जर लाईन झाल्या जाता जाता तर खूप छान.
सदा माझे डोळे जडो तुझे मूर्ती, रखुमाईच्या पती सोयरिया, गोड तुझे रूप गोड तुझे नाम, येई मज प्रेम सर्व काळ. Thank you.
Thank you so much आणि खूप शुभेच्छा. रामकृष्ण हरी.